नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहत आहात Azad Marathi. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आपण महानगरपालिका क्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या आजी माजी नगरसेवकांशी संवाद साधतोय, तसेच उमेदवारांशी देखील संवाद साधतोय. त्यांचं उमेदवारांसोबत संवाद साधताना आपण त्यांचं व्हिजन जाणून घेतोय. माजी नगरसेवक जे आहेत त्यांचा अनुभव, त्यांच्या या निवडणुकीबद्दल त्यांना काय वाटतंय काय नाही हे सगळं आपण जाणून घेतोय. तर सध्या आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 23मध्ये, रविवार पेठ, बोहरी आणि वगैरे या भागामध्ये सध्या आपण आहोत. आणि या भागाचं नेतृत्व 2012 ते 2017 असं ज्यांनी केलं त्या सुनंदाताई गदाळे यांच्याशी आपण संवाद साधूयात. त्यांच्या सुनबाई ऋतुजाताई गदाळे या या प्रभागातनं निवडणूक लढवत आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं. तब्येत कशी आहे?
नमस्कार. चांगली आहे, चांगली आहे.
तब्येत कशी आहे? बरं, सध्या प्रचार सुरू आहे, सगळा धुवाधार प्रचार सुरू आहे. तुम्ही स्वतः सक्रिय आहात, काय कसा चालू आहे, कसा चालू आहे प्रचार?
मी सक्रिय आहे. प्रचार एकदम चांगला चालला आहे.
हम्म,
आमचे सगळं पॅनल टू पॅनल चाललं आहे.
हम्म,
विशाल धनोडे या पॅनलचे मुख्य आहेत, कारण मागचे 5 वर्ष ते होते.
हम्म, बरोबर.
मागचे 5 वर्ष माझा गॅप होता.
हम्म,
आणि ती एक पल्लवी जावळेताई म्हणून आहेत आणि एक अनुराधा मंचे म्हणून आहेत.
जावं. हो. हम्म,
त्यांनी घेताना चारी बाजूचा विचार करून
हम्म,
पॅनल निवडलं आहे.
हम्म,
म्हणजे आमची निवड जी झाली आहे, मी माझी नगरसेविका, मी हा एरिया लढवलेला आहे, माझा आहे आणि इथं मी कामं केलेली आहेत, त्याचा निश्चितच उपयोग ह्या पॅनलला होणार आहे.
हम्म, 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 हम्म,
दुसरं, व्यापारी लोकांशी आमची घनिष्ठता आहे, कारण आम्ही व्यवसायाने व्यापारी आहोत, त्यामुळं व्यापारी लोकांशी आमचे खूप चांगले संबंध आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळं व्यापारी लोक आणि माझ्याकडे काम करणारे ह्याच भागातली काही मुलं माझ्याकडं काम करतात जे बेरोजगार होते, त्यांना मी माझ्याचकडं कामाला लावलं आहे.
हम्म, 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 बरं. हम्म,
म्हणजे मी त्यांना दुसरीकडं कुठं कामाला लावलं नाही.
हम्म,
आणि आमचा प्रभाग आदर्श व्हावा, आदर्श प्रभाग म्हणून घ्यावा, म्हणून मी त्या दृष्टीने ते विजन ठेवून मी पुढची कामं केली आहे.
हम्म, हम्म, हम्म. ताई, आता तुमच्या सुनबाई निवडणुकीच्या मैदानात आहेत. तुम्ही स्वतः त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले की त्यांना पण सामाजिक राजकीय कामाच्या आवड?
नाही, माझा मुलगा माझ्याबरोबर तेजस गडाळे माझ्याबरोबर काम करतच होता आणि त्याने हा पुढं वॉर्ड म्हणजे माझा वारसा हक्क त्यांनी, वारसा त्यांनी चालवला, हक्क नाही, वारसा चालवला.
हम्म, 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 हम्म. बरं, बरं. हम्म,
आणि त्याच्यामुळं ती त्या कामात सजग झाली. जेव्हा ती लग्न करून आली तेव्हा तिचा पहिल्या दिवशीच मला म्हणाली, मम्मी मला तुमच्यासारखं व्हायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे तिची प्रबळ इच्छा होती.
हम्म,
त्यामुळे तिला
सामाजिक कार्याची ओढ होती.
तेजसला ओढ असल्यामुळं ती तेजसच्या जागी तिला ती जागा रिकामी मिळाली म्हणून ती ती आली.
हं. हं. बरं. पण आता तुमच्या काळामध्ये तुम्ही जसं सांगताय की तुम्हाला हा प्रभाग जो आहे तो प्रभाग एक आदर्श आणि एक चांगला प्रभाग बनवायचा होता. तुम्ही तुमच्या काळात कोणती कामं केली त्याबद्दल थोडक्यात सांगा.
मी सगळ्यात पहिल्यांदा मला जे बजेट मिळायचं ते मला जे बजेट मिळत होतं ते मी रस्ते, सिमेंटचे रस्ते बनवायला मी सुरुवात केली.
हं. हं.
पण सिमेंटचे रस्ते बनवताना मी ह्याचंही भान ठेवलं की काही कालांतराने कशाला तरी परत हे रस्ते उखडू नये म्हणून मी पहिल्यांदा पाईपलाईन घालून घेतली, ड्रेनेज लाईन घातली,
हं. हं.
विजेच्या लाईन, भूमिगत विजेची लाईन केली आणि त्यामुळं रस्ता परत उकळण्याचा किंवा काही करण्याचा संबंधच आला नाही.
लाईन केली. हं. हं.
मी ड्रेनेज लाईनसुद्धा मोठी घातलेली आहे त्यामुळं.
हं.
आणि पाण्याचा प्रश्न त्यावेळेला मी असतानाच आमच्या भागातला प्रश्न मी सोडवला होता.
हं.
म्हणजे पाणी कमी दाबाने येत होतं, कारण आमचा भाग उंचावर आहे.
हं, हं.
कसब्याकडं जाणारा भाग जो म्हणजे खाली जो जातो तो त्या भागात पाणी भरपूर होतं, आमच्या भागात पाणी कमी होतं.
हं. हं.
मग मी काय केलं, मी पाईपलाईन बदलल्या. अगदी म्हणजे स्वारगेटपासून ज्या पाईपलाईन आल्या त्या मी पुढं ओढून घेतल्या.
हं.
त्यामुळं आमच्याकडं पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, माझ्या भागात तरी पाण्याचा प्रॉब्लेम नाही.
बरं. आता पण आपला हा जो प्रभाग आहे तर त्याच्यामध्ये कसं आहे की उद्योग व्यवसाय चालतात, भरपूर व्यापार चालतो या भागातनं. मात्र या भागामध्ये ट्रॅफिकची एक प्रचंड समस्या आहे जी गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे, सोडवता आलेली नाही.
हो, मी त्याच ट्रॅफिकच्या समस्येवर खूप म्हणजे काम करायचं होतं, माझा कार्यकाळ संपला. नाहीतर माझ्या डोक्यात असं होतं, जे आता वन वे आहेत गाड्या, लोक कोणी वाहतुकीचे नियम पाळत नाही, कोणी म्हणजे नो एंट्री असेल तिथून घुसतं, ट्रॅफिक जाम होते.
हं. हं. घुसतो. हं.
पहिल्यांदा ते एक करायला पाहिजे.
हं.
मला प्रशासनाची मदत लागणार आहे की ट्रॅफिक जेणेकरून जाम होणार नाही.
हं. हं.
वन वे तिथे वन वेच चालले पाहिजेत, तरी पुष्कळसा फरक पडेल.
हं.
आणि इथं व्यापारी लोक राहतात, त्यांच्याकडं काम करणारा येणारा स्टाफ पण खूप मोठा आहे.
हं. हं.
तर माझा विचार काय होता त्यावेळेला, जर पार्किंग खाली आहेत खाली पार्किंग आहे, त्यांच्या गाड्या प्रत्येकाच्या जर पार्किंगमध्ये गेल्या, आता महापालिकेने नियम काढला आहे की छोट्या प्लॉटला पार्किंग नसलं तरी चालेल, पण गाड्या सगळ्या रस्त्यावर उभ्या राहतात.
हं. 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 हं.
येणाऱ्या स्टाफच्या गाड्या जे दुकान बंद दिसेल त्याच्या पुढं येऊन उभं करतं.
हं.
माझं म्हणणं होतं की थोडं ह्याला प्रशासनाची मला मदत लागेल आणि मी ती मदत मिळवून घेणारच आहे.
हं. म्हणजे वाहतुकीचा प्रश्न सुटू शकतो.
या पुढील तो सोडवू शकतो, आपण मनात आणलं तर सोडवू शकतो.
बरं. हं.
बरोबर आहे, प्रत्येक व्यापाऱ्याकडे येणारं गिऱ्हाईकच असतं, त्या गिऱ्हाईकाला त्याला त्याच्यात म्हणजे गाडी त्या व्यापाऱ्यापर्यंत पोचली की तो गाडी दारात लावतो आणि तो वरती येतो.
हं. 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 बरोबर.
इथं लावायला नाहीत, प्रत्येकाला 4-4 5 5 5 5 द्यावे की बाबा हे 5 5 तुझ्याकडे येणाऱ्या लोकांना तू फक्त गाडीला द्या.
हं. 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 आता वाहतुकीचा विषय निघाला आहे म्हणून प्रश्न आहे हा की आता मेट्रो आलेले आहे, आपल्या कसब्यामध्ये मेट्रो आलेले आहे. शिवाय या भागाचे जे आमदार आहेत हेमंत रासने, तर त्यांनी एक भूमिगत मार्गाचा देखील एक बोगद्याचा एक विषय घेतलेला आहे हातामध्ये, त्यासाठी ते पाठपुरावा करतायत. तुम्हाला काय वाटतं त्या ह्या सगळ्या ज्या उपाययोजना केल्या जातात त्याने फरक पडू शकतो?
हेमंतभाऊ रासनेने जो उपक्रम हातात घेतला आहे मेट्रोच्या अनुषंगाने, तर त्याचा निश्चित उपयोग होईल, कारण पुणे शहर खूप लहान झालं आहे मेट्रोमुळं.
हं. हं.
कोथरूडचा माणूस इथे 25 मिनिटात पोचवू शकतो, त्याप्रमाणे तो लहान झालेला आहे.
हं.
आणि तिथं खाली पार्किंग असल्यामुळं काही लोक जर स्कूटरवर वगैरे आले ते तिथं ते गाड्या पार्क करू शकतील.
हं.
इथं सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो पार्किंगचा, रस्ते बरोबर नाही,
हं. बरं, बरं. पण त्याचा स्थानिकांना पण भरपूर त्रास होतोय असं.
खूप त्रास होतो. म्हणजे व्यापारी, मला काही व्यापारी म्हणाले सकाळी अगदी आम्ही पॉश कपडे घालून येतो, संध्याकाळी येताना परत कपडे बदलून यावे लागतात, कारण हातपाय सगळे काळे होतात, इतकी धूळ उडते, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर थोडंसं मी ह्या लोकांना बसण्यासाठी, हे भाजीवाले वगैरे जे लोक आहेत त्यांना बसण्यासाठी एखादं इतक्या ते इतक्या वाजेपर्यंत हे ग्राउंड उघडं आहे, इथे येऊन तुम्ही भाजी घ्या, जेणेकरून, कारण सगळे आता भाजीवाले जे आहेत ते सगळे माझ्या भागातले आहेत असं नाही, काही जणं सासवडून येतात.
हं. हं. ओके. हं. हं. बरोबर.
मी काल 2-3 जणांना विचारलं तर कुठून कोण उरळीवरनं येते, कोणी सासवडवरनं येत आहे, असे ते येतात आणि त्यांचा माल विकेपर्यंत ते बसतात.
हं. हं. हं.
व्यापाऱ्यांना त्याची भयंकर अडचण होते, कारण व्यापाऱ्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही कसं काय करायचं, हे भाजीवाले बसतात, आम्ही दुकान कधी उघडायचं?
बरं. हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
दुकान उघडल्यानंतर दुकानापुढं असलेला कचरा असतो, आम्ही काय करायचं, असं त्यांचं म्हणणं असतं.
हं. बरोबर. बरं. आता तुम्ही ज्या वेळेला आता प्रचाराला जाताय, तर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन लोकांमध्ये जाताय? तुम्ही लोकांना काय आश्वासन देताय?
मी लोकांना हे सगळ्यात मोठं माझं आश्वासन पहिलं हे आहे, स्वच्छ माझा प्रभाग पाहिजे. माझा प्रभाग एकदम स्वच्छ पाहिजे.
हं.
गर्दी म्हणजे काय म्हणतात, ट्रॅफिक नसावी, पार्किंगचा प्रश्न सॉल्व्ह होईल.
हं. हं.
एक परवाच्या दिवशी म्हणजे मी माझ्या मागच्याही मुलाखतीत सांगितलं होतं की आमच्या इथले एक व्यापारी नारायण सारडा म्हणून होते, त्यांना अटॅक आला.
हं. हं. हं.
ॲम्ब्युलन्सला यायला जागा नव्हती,
हं.
ॲम्ब्युलन्सला यायला जागा नव्हती.
हं.
ते नारायण सारडांना आम्ही रिक्षातनं घेऊन चाललो होतो. पुढं दोन आमचे लोकं पण होती बाजूला व्हा असं सांगायला, पण तरी ते हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत होते आणि हॉस्पिटलमध्ये आत घेतलं आणि ते वारले.
हं. हं, हं. हं.
म्हणजे अगदी मी नावासकट सांगते, कारण ह्या गोष्टी झालेल्या आहेत, घडलेल्या आहेत.
बरोबर. हं. हं.
त्यामुळं मला पहिल्यांदा जर मी समस्या कुठली दूर केली तर ट्रॅफिकची करल.
हं. हं.
दुसरं स्वच्छता. स्वच्छतेच्या बाबतीत मी स्वतः जातीने लक्ष घालून या सगळीकडे करेन.
हं.
मी असताना एवढं डेअरिंग नव्हतं की इतकी गर्दी त्यांनी वाढवली आहे, तर इतकी गर्दी झाली आहे भाजीवाल्यांची, फेरीवाल्यांची, कोण कुठले, म्हणजे आता सांगायला हरकत नाही, कुठून कुठून लोकं येतात.
हं. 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 हं.
मग नंतर कळतं हा बांगलादेशी होता, हा असा होता.
हं. हं.
त्यांना म्हणजे मी तिथं रिस्ट्रिक्शन्स करीन, माझे स्वतःचे कार्यकर्ते लावीन.
हं. हं.
मी माझ्या काळामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा उचलला होता मोबाईल टॉवर मोबाईलचा, की मोबाईल टॉवर जो होते ते अक्षरशः त्याच्यामुळे ज्या चिमण्या दूर गेल्या आहेत, पक्षी दूर गेलेत, म्हणजे आपण जे नैसर्गिक गोष्टी आहेत त्याच्यापासून आपण विचलित झालो, म्हणजे आपल्याला नाही आहे ती विवंचना आहे आपली, तर ती दूर करण्याचाही मी प्रयत्न केला.
हं. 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 दूर. हं, हं. हं.
अर्थात त्यावेळेला कितपत यश आलं हे आपल्या पत्रकारांना माहिती आहे की काय झालं आणि काही नाही.
हं. बरोबर. पण आता महिलां तुम्ही स्वतः महिला आहात.
आणि महिलांच्या बाबतीत जे आता आमचं म्हणजे भांड्या बाजार आहे, आमचा कपड्याचा बाजार आहे, सोन्याचा चांदीची जी दुकान आहे, इथे येणारं गिऱ्हाईक खूप मोठं आहे, यांना टॉयलेटची सोय नाही.
हां. हं. हो. हं. बरं.
म्हणून मी अग्रसेन भवनच्या समोर पहिल्यांदा सुलभ शौचालय केलं की जेणेकरून म्हणजे सुलभ स्वच्छतागृह केलं, जेणेकरून महिलांना तिथं जाता येईल, खास महिलांसाठी केलं.
हं. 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 हं.
आणि ही जी आमच्या इथं दुर्जनसिंग पागा हे जे आहे वस्त्या, तिथं मी प्रत्येकाच्या घरात संडास बांधायला
हं. हं. हं, हं.
हं.
परवानगी दिली संडास.
हं. आता तुम्ही प्रचारामध्ये जाताय, जुने कार्यकर्ते भेटतात तुमच्या?
सगळे भेटतात, सगळे भेटतात आणि सगळ्यांना आम्ही येतोय याचा खूप मोठा आनंद आहे, खूप मोठा आनंद आहे की तुम्ही आला, आता प्रभागाला शिस्त लागेल, आता आमच्या भागातला.
काय चर्चा काय होते? <chuckles> हां. हां. बरं. हं.
आणि या भागात नगरसेवक नव्हता, या भागातनं नगरसेविका मी होते.
हं. हं.
माझं दुर्दैव की मला तिकीट मिळालं नाही.
हं. हं.
मी शांत बसले, भाजपचंच काम केलं, कारण मी काँग्रेसमधून निवडून आले होते आणि मी भाजपमध्ये प्रवेश केला होता.
हं. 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 हं.
मला तिकीट नाही मिळालं, मी त्याचा हे केलं नाही, मी त्याचं म्हणजे दुःख मानलं नाही, मी ते त्या उमेदवारांचा प्रचार केला आणि त्यांनी त्याच्यातली एक जण निवडून आली, कारण एकच महिलेचं होतं, ते मला मिळणार होतं, ते त्यांना मिळालं, त्यांचं नशीब.
हं. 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 बरं. पण आता आपण हां. हां. हं. हं. नाही, नाही, कार्यकर्ते आता जे होते त्यांच्यामध्ये कसं आहे आत्ता की आता तुम्ही जसं जरी तुम्हाला तिकीट नाही मिळालं तरीसुद्धा भाजपचं काम करत राहिला तुम्ही.
असं करत राहिले.
अशा जे हां.
विधानसभा राहून द्या, लोकसभा राहून द्या, पोटनिवडणूक विधानसभेची राहून द्या, आम्ही भाजपचंच काम केलं.
हं. हं. पण आता काही कार्यकर्त्यांमध्ये कसं आहे की आता तिकीट नाही मिळालं, मग नाराज झालेत. मग अशा कार्यकर्त्यांना तुमचा काय संदेश असेल?
माझा असा संदेश आहे की हे बघा, देर आहे अंधेर नाही.
हां.
आज तुम्हाला मिळायला नसेल मिळालं तरी पुढे मिळणार आहे.
हं. बरं.
आज तुम्हाला मिळायला नसेल मिळालं तरी पुढे मिळणार आहे.
हं. बरं.
तुमची काही ना काहीतरी भाजप पक्ष हा फक्त पुण्यापुरता मर्यादित नाही आहे.
हं, हं.
भाजप आज अख्ख्या भारतात चालणारा पक्ष आहे आणि मोदीजींचं जे विजन आहे बेरोजगारांना काम देणं, आमच्या देवाभाऊचं जे विजन आहे की हा म्हणजे प्रत्येक महिलेला लाडक्या बहीण योजने अंतर्गत त्यांनी प्रत्येकाला दिले.
हं. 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 हं.
कधी योजना पोचल्या, महिलांपर्यंत पोचली.
पण योजना पोहोचली का? महिलांपर्यंत पोहोचली?
आत्तापर्यंत कधी होतं की महिलांना काही मिळत होतं, महिलांना काही मिळत होतं का?
हं. हं. हं.
नव्हतं.
बरोबर, बरोबर.
मी माझ्या काळात म्हणजे मी महिला बालकल्याणची उपाध्यक्ष असताना तो निर्णय मी घेतला आहे की महिलांना, ज्या विधवा महिला आहेत त्यांना 1 वर्षाच्या आत 15,000 रुपये मिळत होते.
हं. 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 हं, हं. बरं.
मी ते एक्सटेन्शन केलं 1 वर्षाच्या ऐवजी 2 वर्ष, कारण मी अनुभव घेतला बाई लवकर सावरत नाही, मग त्यांना ते सगळं करायला म्हटलं मिनिमम 2 वर्ष तरी त्यांना मुदत द्या.
हं. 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 अच्छा.
दुसरी गोष्ट मी महिला बालकल्याणमध्ये असताना ही एक महत्त्वाची केली की ह्या ज्या माझ्या भागातल्या कित्येक महिलांना 5,000 रुपये बचत गटाच्या अंतर्गत मी कॉर्पोरेशनकडनं मिळवून दिले.
हं. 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 बरं.
मी आपले म्हणजे जे जुने नगरसेवक आहेत त्यांना आरोग्य सुविधा मिळत होती, पण मी आता त्यांना पण आणि त्यांच्या मिस्टरांना पण किंवा पुरुष असला तर त्यांच्या कुटुंबियांना, बायकोला, म्हणजे त्या दोघा नवरा बायकोंना तरी ती हे मिळवण्याचा ठराव मी मंजूर करून घेतला.
थोडक्यात कुटुंबियांना,
त्यामुळं जितके नगरसेवक आहे, तर नगरसेविका असून द्या, नगरसेवक असून द्या, त्यांना मिळतातच.
बरं, आता तुम्ही ज्या वेळेला निवडणूक लढवली होती, तुम्ही ज्या वेळेला नगरसेविका झाला होतात, त्यावेळची निवडणूक, आत्ताचे तुमच्या सुनबाई निवडणुकीच्या रिंगणात आहेत, आत्ताची निवडणूक, हे दोन्हीमध्ये डिफरन्स कसा आहे?
खूप खूप फरक आहे. आमच्या वेळेला म्हणजे मतदार ज्या स्लिप आहेत त्या मतदारांपर्यंत पोचवाव्या लागत होता. आता कॉम्प्युटराईज आहे, प्रत्येकाच्या घरी लगेच इमिजिएट तुमचं नाव काढा, इमिजिएट मिळतं.
बरोबर. आणि प्रचार ज्या पद्धतीनं तुम्ही कसा प्रचार
हायटेक झाला आहे की सगळ्यांनी म्हणजे डिजिटल आहे.
हो.
आमच्या वेळेला ते नव्हतं.
मग तुम्ही कसं करायचं?
आम्ही हाऊस टू हाऊस प्रत्येकाच्या घरोघर जाऊन आमचं कमीत कमी 3 वेळेला तरी आमचे चेहरे पाहायला यांना कंपल्सरी लागत होतं. निवडणुकीच्या अगोदर तिकीट मिळाल्यावर नमस्कार आणि त्याच्यानंतर शेवटची ती प्रचारयात्रा कमीत कमी 3 वेळेला. आता काय झालंय, आता सगळंच म्हणजे हे आले, आता डिजिटल आलंय, त्याच्यानंतर रील्स आहे, परत आता माझी गाडी फिरते की आम्ही काय काय कार्य केली हे सांगायला ती गाडी फिरते, 10 मिनटं थांबते एका चौकात, लोक गोळा होत आहेत, त्या त्या भागातली लोक गोळा होत आहेत, ते पाहत आहेत, लोकांपर्यंत पोहोचते.
डिजिटल रील्स
आणि म्हणजे माझं ते सामाजिक कार्य माझं वेगळं अजून एक आहे. मी जेव्हा नगरसेविका होते त्याच्या अगोदर म्हणजे 2006ला माझ्याकडं मी अंध अपंगांना काम दिलं. अंध हे काम करायचे, कमीत कमी ते बसून घड्या एकावर एक घालायचे. माझ्याकडं आज माझ्या संस्थेत 350 अंध अपंग दिव्यांग लोक काम करतात.
बरं.
माझी सोलापूरला फॅक्टरी आहे. त्यामुळं ही गोष्ट पुण्यालाही माहिती आहे, मला पुण्यात सगळ्यांना माहिती आहे. मला लोकमततर्फे मला अवॉर्ड पण मिळाला लंडन याचा आता 10 ऑगस्ट 18 ऑगस्टला. त्यामुळं म्हणजे माझं विजन आहे की बेरोजगारी कमी करायची, सगळ्यात महत्त्वाचं विजन आहे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं. गरज नाही असं म्हणायला पाहिजे महिलांनी, देवा बाबा आता तुमचे 1500 बंद केले तरी चालतील.
बरोबर. आता तुमच्या सुनबाई मैदानात आहेत निवडणुकीच्या, तर त्यांच्याबद्दल दर्शकांना, मतदारांना काय सांगाल?
नाही, अतिशय आदर्श सून आहे माझे.
नाही तर मी सुनेला उभं केलं नसतं. चांगली आहे ती, BA economics झालेली आहे. तेजसही काम करतो आहे, तेजसच्या बरोबरीने ते खांद्याला खांदा लावून काम करते आहे, त्यामुळं तिला ते न्याय दिला. हेमंत भाऊनी खरंच आम्हाला भाजपकडनं खूप मोठा न्याय मिळाला.
पण आता तुमची पण जबाबदारी असणार आहे, जर निवडणुकीत निवडून आल्या तर त्यांच्याकडनं कामं सगळे करून घ्यायचे.
जर नाही, जर तर नाही, if but नाही, निवडून येणार.
बर. नाही नाही नाही, कामं करून घेण्याची जबाबदारी.
ऑफकोर्स माझी जी राहिलेली स्वप्न आहेत ती पूर्णपणे मी पूर्ण करणार.
हां. हां. बरं, हे मतदारांना तुम्ही शब्द देताय ऑन रेकॉर्ड?
5 वर्षात निश्चित करेन. हो, ऑन रेकॉर्ड शब्द देते.
बरं.
माझी राहिलेली जी तिची जी 5 वर्ष आहेत मी त्याच्यात पूर्णपणे माझा जो काही माझा व्हिजन होता तो मी पूर्ण करेन.
बरं, धन्यवाद.
आणि लोकांना म्हणजे वाटायला पाहिजे की परत गडाळे आले पाहिजे. आत्ताही आमच्या इथल्या लोकांची इच्छा होती की मम्मी यावेळेला तिकीट आपल्या घरात पाहिजे, मग बाईचं असून दे किंवा पुरुषाचं असून दे, पण आपल्या घरात एक तिकीट पाहिजे. आणि खरंच मुरली अण्णा मोहोळ असतील, सुनील कांबळे असतील, आमचे हेमंत भाऊ रासने, देवाभाऊंचे आभार मानते की त्यांनी आम्हाला त्या लायक समजलं.
पण आत्ता विरोधक म्हणतात की आमचा पॅनल अख्खा इथं जिंकणार, विरोधक जे आहेत तुमचे.
अहो, प्रत्येकाला मी म्हणते माझा पॅनल जिंकणार, मी तेच म्हणते, जिंकणार हे काही हारणार बाकीचे आहेत.
हां. बरं. पण तुमचं जिंकण्याचं गणित काय? लोक तुम्हाला का मतदान देतील असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, माझ्या माहेरचं जगत क्लिनिक म्हणून एक हॉस्पिटल आहे माझ्या सख्या आजोबांचं. तिथं आम्ही अत्यल्प दरात 74पासून आम्ही काम करतो आहे. गेली 50-52 वर्ष माझं ते, आम्हाला त्याच्यातनं काही फायदा नाही आहे. नो लॉस नो प्रॉफिट ह्याच्यावर आम्ही काम करतो आणि लोकांना ते परवडतं. माझ्याकडं लोकं येतात.
बरं.
दुसरी गोष्ट, आमची गडाळे कुटुंबाकडं जो कोणी येतो आहे, जी काही मदत मागेल त्याला मी पूर्णपणे दिली. वैद्यकीय मदत म्हणाल तर माझे जे खास कार्यकर्ते आहेत ते कॉर्पोरेशनकडनं त्यांना मदत मिळवून देतात. ही सगळ्यात मोठी दुसरी अजून एक गोष्ट. आणि कोणी मला बोलवलं अर्ध्या रात्री, म्हणजे 24/7 माझा फोन चालू असतो. मी असं करत नाही की मी आता झोपली आहे आणि मी फोन बंद केला आहे. माझा फोन कधीच स्विच ऑफ नसतो. कोणी मला बोलवलं मी प्रत्येक ठिकाणी जाते, पर्सनली जाते. मला माझ्यावर विश्वास आहे, आत्मविश्वास महत्त्वाचा आहे.
बरोबर बरोबर.
मग मी जर आत्मविश्वासाने एवढं करते तर निश्चित. आणि हे बघा, शेवटी शेवटी नशीब एक डेस्टिनी पण असते.
हं.
मी कोणाचं वाईट केलं नाही, माझं वाईट होणार नाही, एवढं मला माहिती आहे.
हं. बरं, धन्यवाद. तुम्ही खूप वेळ दिला ॲक्च्युली आम्हाला.
धन्यवाद, thank you.
तर या होत्या गडाळे ताई. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खूप चांगली कामं केली आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये देखील जे भारतीय जनता पक्षाचा जो पॅनल आहे तोच विजय होईल असा देखील त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. शेवटी मतदान मतदार राजा करणार आहे आणि निर्णय आपल्यासमोर येणारच आहे. तर तसेच थांबूयात. धन्यवाद.